ॲडव्हेंचर स्पोर्ट्सची आवड असलेल्यांचे धक्कादायक व्हिडिओ आपण नेहमी सोशल मीडियावर पाहतो. Bungee jumping, sky diving, rafting, थरार शोधणारे अनेक जण या खेळांवर जीव लावतात. काही दिवसांपूर्वी ऋषिकेशमध्ये बंजी जम्पिंग दरम्यान गंभीर जखमी झालेल्या गुरुग्रामच्या युवकाची घटना चर्चेत आली होती आणि आता पुन्हा एक नवीन व्हिडिओ संपूर्ण सोशल मीडियावर खळबळ उडवत आहे. या व्हिडिओमध्ये दिसते एक 20-22 वर्षांची तरुणी, जिचा बंजी जंप हवेतच थरकाप उडवणारा ठरतो. हा प्रकार खरा की बनावटी यावर नेटिझन्समध्ये प्रचंड चर्चा सुरू आहे. व्हिडिओची सुरुवात होते बंजी जम्पिंगच्या तयारीच्या दृश्यांनी. उंच डोंगराळ कडा, खाली दिसणारी प्रचंड खोल दरी, आजूबाजूची शांतता आणि त्यात उभा असलेला थरार. तरुणीने हेल्मेट घातले आहे. तिच्या शरीराला सुरक्षा दोऱ्या व्यवस्थित बांधलेल्या आहेत. व्हिडिओ पोस्ट करणाऱ्यांचा दावा असा की जंप करताच तिला हवेत हार्ट अटॅक आला. तरुणी प्लॅटफॉर्मवर उभी राहून धीर गोळा करते आणि काही क्षणातच ती उंचावरून झेप घेते. सुरुवातीला सगळं सामान्य दिसतं, पण अचानक तिचं शरीर ढिलं पडतं. कुठलीही हालचाल नाही, हातपाय पूर्ण शांत. व्हिडिओमध्ये ती हवेतच बेशुद्ध झाल्याचा भास होतो. पण खरी माहिती काय? पोस्ट करणाऱ्या अकाउंटने हार्ट अटॅक म्हटले असले तरी या दाव्याला कोणताही पुरावा नाही. तरुणी नेमकी जिवंत आहे की नाही यासंबंधीही कुठलीच खात्रीशीर माहिती उपलब्ध नाही. पुढच्या काही क्षणांमध्ये स्टाफ आणि केअरटेकर धावत येताना दिसतात. त्यामुळे प्रेक्षकांची भीती आणि कुतूहल दोन्ही वाढत जाते.